कपडे बिपडे घालून. बाहुलीला कशाला? तुला न्यायची नवीन कपडे घालून.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर काय नाही, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मग काय तर, चला उरकायच्या, पोळ्या बनवायच्या, जायचंय परत.
तर लयच लागा तुमची गाय असती, जायचं कुठं म्हणजे काय का नाही? हा?
जायचंय ना आज.
कुठं जायचं या?
संक्रांत आहे आज, वर्षात एकदाच येते.
होय, संक्रांत आहे. होय.
हो, नवीन वर्षाचे नवीन पहिला सण.
नवीन पहिला सण.
हो.
दुसरा?
दुसरा परत
पाडवा.
होळी, पंचमी, मग पाडवा.
हा, म्हणजे आता सणच सगळं चालू झालं.
इथनं पुढे सणच आहे इथं बघा. आता बघा संक्रांत झाली, संक्रांत झाली की रथसप्तमी येते. रथसप्तमी झाली की बघा लगेच आलाच ह्याचा काय म्हणते त्याला आपला होळी, होळी. आणि होळी झाली की पाडवा मग.
तर सगळ्यांना
पाडवा झाली की झालं, चालू झालं. बेंदूर आला, पंचमी आली, रक्षाबंधन आलं, यात्रा आली, दिवाळी आली. चालूच झालं सण.
हा, मग आता रेग्युलर चालू लागली, रुटीन लागली तिची.
चालूच झालं, हा.
पण तुम्हाला तुम्हाला आमच्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
यात्रा आल्या गावच्या.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि विसरू नका व्हिडिओ बघा राव आमचं.
गोड गोड सर्वांनी छान छान कमेंट करा, लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा विसरू नका. सगळ्यांनी कमेंट टाका. जेवढी यूज येते का ना तेवढ्या सगळ्यांनी कमेंट टाका. जेवढी बघते ती का नाही त्यांनी सगळ्यांनी लाईक करा.
कमेंट करा सर्वांनी आज.
आणि खरंच काय आमचं मागचं वर्ष काय चुकलं असेल तर सांभाळून घ्या. आमच्या दोघांचाच व्हिडिओ आहे तर, आहे का नाही?
हा.
आमच्या दोघांचाच फेस येईल, आहे का नाही? आमच्या दोघांचाच.
चला तर मग आता.
चला तर आता बघा, ही ह्यांचं फुटाण चालू झालं सारखं आता.
नाही, आता पुरण वाटायचंय, पोळ्या करायच्या.
हा, अजून अहो ही म्हणजे तयारी लयच लुडबुड चालली.
नाही का जेवायला?
म्हणजे तयारी कुठं जायची तयारी चालली? बाहेर जायची तयारी चालली यांची आता.
संक्रांतला.
आज बाहेर जायचं या.
उरकायचं परत.
कुठं जायचंय ओसायला?
इथं जायचं आपलं मंदिरात.
हिथं कुठं?
म्हस्कोबाचं मंदिर, गावात जायचं. कुठं जाता?
म्हणजे किती किलोमीटर चालणार असतो बघू आज?
हा, 2-3 किलोमीटर चालायचं. आजचा दिवस आहे, उद्या रोज काम आहेच की आपल्याला.
होय, तर हाय बघा ही खरं सण वर्षातला.
मला पेपर द्या काढून.
हाय काय पेटीतच आहे. काय करते स्वरा? काय खेळती या? तस खेळते ती काय? तिथं बसा, बेडवर बसा. चला तर इकडे बघा, चुलीवर चाललंय शिजवायचं एकदम टकाटक. I I I, ह्यात काय ठेवलंय ग?
कशात?
त्या ताटलीत काय?
इलायची.
मग तशी कम ठेवली या?
सोलून.
होय.
त्यातलं आतलं.
आणि पाट धुतलाय, पाटात घ्यायच नाही होय कधी? ए स्वरा, कुठं जायचंय तुला? कुठं निघालाय होय आणायला होय कोथिंबीर? स्वरा, चला आपण दोघंच जाऊ आणायला. येते माय संगडी. आबा बसा निघाला खुर्चीवर तो का आबा? आबा हाय आबा.
पप्पा चल दगड.
बरं, जाऊ दोघं आपण, चला.
शबूत आहे घालू का
सूर्या पकड.
घरातली पकड आणि पकड.
पुरण करायचं का आता?
पुरण वाटायचं.
हा हा, घेऊ का मग पाटात?
फडकं टाकायचं खाली. पकड आणि ती खून येळवणी कसली येळवणी काढायच्या. येळवणीला पाती आणते का बाळा? शिजली की पुरा ज्ञान झालं हे. ए, ते असतोय.
आमटीसाठी येळवणी होईल.
हो.
लाग का?
आमटी भात.
हा.
कुरवडी तळायची, पुरण तळायचं करायचं.
पापड तळायचं.
तळायचं.
हा.
आमटी.
इकडे बघ.
पोळी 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 पोळी.
हं.
त्याला तिथं केलं.
थांब, मी तुला करते. भात.
चालतं असू देत असतो ना. कुणा कोणाच्यात आज पुरणपोळी आहे, कोणाच्यात पोळी येते या.
आमटी, गुळवणी, इथं आला, इथं आला, इथं आला, इथं आला, इथं आला, इथं आला.
आमच्यात चालू झालंय बघा. हातावर बोटा बोलायचं.
सर मागं.
खरं सण कुठला सण असला का लहान पोरांचा एक आनंदच वेगळा असतो. ज्यावेळेस आमच्या काळात आमचा सण होत होता का नाही, त्यावेळेस तो आनंदच वेगळा होता दोस्तांनो. खरंच सण कुठला आलाय का जवळ, पाडवा असेल, संक्रांत असेल, दीपावली असेल, ही सण आला का नाही मोठं मोठं की आनंदाचं वातावरण आहे का? बस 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 आता बस.
नाही, नाही,
बस बस. चल, तयारी करायची बघा. पुरण लाटायचं, पुरण लाटायचं तिने हातारलं इथं. आता पुरण लाटती कशी ती बघूया आपण. झालं, पुरण तयार करायची तयारी. हला हे मोठ्या कडतच कर की.
काय?
पात आमटी.
इथं काय गाव जेवण घालावे भाताला लांब. अगं ही टायर कुठे आहे? गॅस पुसाय टकला नाही तर वाळायला कोण नेलं फडक?
ती का तिच्या खाली.
गिर बाळा.
दुसरं की.
का मी दोन आणलं आणलं सकाळी आण.
काय?
अगं, तोंडात घालत नाही.
चला उरका.
रोपान काढलेलं आहे का ना काही खायचं बघ. उरका काय उरका?
येळवणी काढायचं दी.
घटमुट असते येळवणी. आमटी तर एक नंबरच होती येळवणी.
मिरच्याची कर आमटी बरं का, हिरवी मिरच्याची आता.
हो, हिरवीच करते वाटून.
वाटून गाठून.
वाटून.
पाट्याच की मग. तशी का बघतीय? रागान नका बघू लागा.
तुम्हाला आवडते ना मिरची हिरवी.
कुणा कोणाच्यात पोळी त्या सांगाच.
सगळ्यांच्यातच.
आणि नसतील त्यांच्या त्यांनी आमच्याकडे यावं जेवायला.
सर्वांनी जेवायला आमच्या.
कमेंट करा विसरू नका. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा विसरू नका. कमेंट सगळ्यांनी करा.
लय निघालं हा.
बस, किती लागते?
आता त्यात किती व्हायची आमटी?
पाणी वतायला लागतं का? येळवणीची नुसती असते.
होय.
ती किती हे किसलंय घट्ट का? एवढी घट्ट आमटी खाते का?
बस, थोडं त्यात टाकायचं.
हा, टाकते की वाटायला परत. ही वाळ डाळ वाटायची.
बस.
आमटी चांगली होती.
कशी गटमुट आमटी झाली पाहिजे. कोणा कोणच्यात असं करते ती, येळवण काढते ती, आमटी करते ती, ती बी सांगा.
गुळ टाकायचा, इलायची चिचून टाकायची.
हा.
वाटून घ्यायचं. पेपर काढा तेवढा. साखर आणि ह्याला ह्याला चेचायला व्हायचं.
लय सकाळ सकाळ तुम्ही पोळ्या करा घेतली ते.
सकाळच असते ते पोळी.
नाही नाही, सकाळी नसते वाईज, उशिरा केलं तर काय अडचण नसते.
जायचं कधी?
हा, हे महत्वाचं आहे की.
तिला जायचं कसं?
जायचं कधी ही सगळ्यात महत्वाचं आहे.
असतो. टाकायची ते टाकते बा.
स्वरा.
पण तू साखर खायची नाही अजिबात, सांगते.
होय.
हा हा.
स्वरा जाणार का?
स्वराला कशाला? स्वरा बाई, नुसती ताप घेऊन स्वराला आहे का तिथं? असलं एक म्हणायला सुंट नाही तरी सुंट टाकले बी छान होते आणि इलायची टाकले बी छान होते. इलायची नाही एक नंबर होते.
हा.
तिला बी येत.
या ठिकाणी बघ, कारभारने काय केलंय माहितीये का? मिक्सरचा वापर नाही केला बरं का, त्यामुळे बाकस होतंय ती.
कारण त्या दिवशी पापडाला मिरची बारीक केली, त्यापासून कारभाराला आमच्या आवडायला लागले ह्याच्या.
कारण की टेस्टच पापडाची वेगळी यायला लागली. कारण मिरची, लसूण मिरचीच पापड केलं आणि दिलं ना ताईला, आम्ही टेस्ट करून बघितलं घरी, एकच नंबर टेस्ट लागते. काय होतं माहिती आहे का, मिक्सर असेल, तुमची मशीन असेल, त्याची टेस्ट बिघडती या, एवढं खरं आहे. त्यामुळे आता खलबूतच आणणार आहे मी तसला.
सातारमध्ये लय भारी भेटत होतं, पण तेव्हा आणलं नाही.
गेल्यावर आणू की आता सातारला जाऊ की स्वरला घेऊन एक दिवस. एवढ्या गोळ्या संपल्या की, गोळ्या एवढ्या संपल्या का नाही?
आता एकट्याला जायला लागेल. पण आणणार कसं वजन त्याचं?
का पिशवीत?
तर इथं बघायचं कुठे भेटत असतं जवळ.
फलटूमध्ये बघू की. बघा, मी वारीला गेलतो पालखीला.
तिथं लय
काय लागा होती वय, लय होती लागा, पण आणणार कसं, वागवणार कसं ते असं आहे ना.
हो, यायचं. असं त्याला परत कुठे गेलो भेटलं तर आणायचं. त्याला लय भारी बारीक होत.
पूर्ण पुणे ते पंढरपूर, आळंदी ते ही पंढरपूर पूर्ण रस्ता चालू या, सगळा माहिती आहे.
काय मिक्सरची गरज आहे?
काय काय कायच गरज नाही.
हो का?
तर साखर कमी टाकते ती.
ही बारीक व्हायला.
होय.
असं आता बघा, आपण मिरची बारीक करा तर मीठ कसं टाकतो बारीक व्हायसाठी, तशा साखर टाकली का नाही तर त्याला दही बसतो ना दाब.
आपण गुळ तर टाकतोय, गोडवा येतोच म्हणा, तेव्हा साखर टाकली काय अडचण?
अहो, गुळानं नाही बारीक. हा, साखर टाकायची म्हणून का इलायचीची पावडर तयार होती, पावडर छान लागत. हा की इलायची टाकून काय उपयोग नसतो, ती सगळीकडे मिक्स होते मग.
हम्म हम्म
आता गुळ चिचून टाकायचा.
तसं लागा लय सुगरण तो आहे बरं का करायला स्वयंपाक कारभारीन मग काय.
आला का वास तुम्हाला इलायचीचा? कसली बारीक झाली.
खरंच लागा. एकदम बारीकच झालं.
हाय का?
हम्म.
आता गुळ करायचा ह्याच्यात चेचायचं, पण पुरण ह्याच वाटायचं. ते सगळं आणि त्याला लागतं ना मग मिक्सर मध्ये काय नाही, मग मिक्सरलाच राहते आतमध्ये.
मग काय.
हो का?
उलट कोण बसली लाटाय तू करायला पट उलटा कम केला मग?
कुठला?
पट.
ते मग तोंड पुढंच असतं तिचं.
होय.
त्याला पुरांची वारा सुटेल, पोळ्या घ्यायच्या ते लवकर करून पोराला खायला.
खरंच वास यायला लागला.
हे नाही, इलायची शिवाय पोळी चांगली लागत नाही.
तू आहे ना आपल्यात?
तू हाय की.
मग काय एकच नंबर होणार पोळी.
मग काय.
गुळ किती घेतला? डाळ किती घेतली तो?
डाळ पावशेर घेतली.
आणि त्याला गुळ?
गुळ काय एवढा घ्यायचा अंदाज?
अर्धा पावशेर.
हा, अर्धा पावशेर.
अर्धा पावशेर गुळ त्याला.
सगळं गोड करायचं व्हायचं, गोड केल्या चांगले लागते ते.
तुला जर पुरणपोळीची ऑर्डर आली तर घेणार का तू?
हो, घेणार की, त्यात काय अवघड आहे करायचं?
पुरणपोळीची ऑर्डर?
हो.
लका तुला लगा मग ही दिसती या.
त्याला सगळंच करते.
काय काय करती या? आणि पुरणपोळी असं आहे होय.
तुम्ही असल्या सगळं होत. असं एक एक बारीक करायचा गुळ आणि ह्यात टाकायचं, ह्याला थोडंसं आणखी हलवायचं.
हम्म, मिक्स करून घ्यायचं.
बघ, दिसते की इलायची पावडर ह्याच्यात साखर विरघळली का नाही लगेच. गोड जेवढ्या पोळ्या होत्या एवढ्या चांगल्या लागतात, मग ते कोरड्या जर खाल्ल्या ना तर चांगले लागतात. होय.
इलायचीमुळं आणि इलायचीनीच काय होतं माहितीये का?
सुंठानं पण चांगलं लागतं, सुंठ नाही आता आपली.
इलायची शरीराला चांगली असते.
हा. एक असलं तरी चालतं.
इलायची असली तर शरीरासाठी चांगलं आहे ना पण.
चांगलं आहे की शरीराला खायची.
लाव त्याचं पाणी तयार व्हायचं.
पाणी नाही होत.
हम्म?
नाही होत बाबडे, इकडे नाही मागणे यायचं.
ए, का वरडती, का वरडती स्वरा? शांत हो की जाईल तो मग पुरण लागती कशी बघ, हाय का? वाटून गाठून कसं काय चाललंय मस्तपैकी टाकाटक.
मग काय.
हा.
पोळ्या कशा टाकाटक गोड मस्त अशा झाल्या पाहिजे.
हम्म. स्वरावर राहून दे बस, एक धाक मारली की आता.
तिला जोर आलाय सणासुदीचा ना.
एक धाक मारली, बस झालं.